नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शांत राहून स्वतःची किंमत म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट वाढवणे ही एक मोठी कला आहे. आपण आपली रिस्पेक्ट कशा प्रकारे वाढवू शकतो तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे शांत राहून आपली ताकद दाखवणे. प्रत्येक वादाला उत्तर देणे गरजेचं नसतं. जेव्हा आपण शांत राहतो तेव्हा आपली मॅच्युरिटी आणि कंट्रोल दिसतो. लोकांना जाणवते की आपण सहज डगमगत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त ऐकणे आणि कमी बोलणे. शांत माणूस जास्त ऐकतो, त्यामुळे लोक आपला आदर करतात. ऐकून घेण्याची सवय आपल्याला शहाणपण देत जाते. तिसरी गोष्ट म्हणजे विचारपूर्वक उत्तर देणे. ताबडतोब रागावून न बोलता शांत राहून नंतर योग्य वेळी बोलणे हे व्यक्तिमत्वाला वेळ देते. लोकांना वाटतं हा किंवा ही माणूस चांगला विचार करून बोलतो. चौथी गोष्ट म्हणजे आपली ऊर्जा जपणे. प्रत्येकाला उत्तर देऊन ऊर्जा वाया घालवू नका. शांत राहून आपली ऊर्जा स्वतःच्या विकासासाठी वापरा. वाचन कौशल्य शिकणे, ध्यान, आत्मचिंतन करा. पाचवी गोष्ट म्हणजे न बोलून प्रभाव टाकणे. खूप वेळा मौन हे शब्दापेक्षा जास्त बोलतं. योग्य ठिकाणी मौन ठेवणं म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाला एक वेगळं वजन मिळणं. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःशी शांत राहणे. इतरांसोबत नाही तर स्वतःशीही शांत राहणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःवर टीका करण्याऐवजी स्वतःला स्वीकारा. ही अंतर्गत शांतीच खरी किंमत वाढवते. सातवी गोष्ट म्हणजे लोकांच्या नजरेत स्थिरता ठेवणे. शांत राहिल्यावर आपण नेहमी एकसारखा आहोत असं लोकांना वाटतं. सतत बदलणाऱ्या स्वभावापेक्षा स्थिर माणसाची किंमत नेहमी जास्त असते, हे कायम लक्षात ठेवा. आठवी गोष्ट म्हणजे रागावर नियंत्रण. जिथे बाकीचे चिडतात तिथे आपण शांत राहिलो तर लोक आपल्याला वेगळ्या नजरेने पाहतात. हा किंवा ही माणूस किती संयमी आहे असा आदर निर्माण होतो. नववी गोष्ट म्हणजे कठीण प्रसंगात स्थिर दाखवणे. समस्या आले की घाबरून जाण्याऐवजी शांत राहणं ही मोठी ताकद आहे. अशावेळी लोक तुमच्याकडे लीडर म्हणून पाहू लागतात. दहावी गोष्ट म्हणजे शब्दापेक्षा कृतीतून सिद्ध करणे. कमी बोलून कामातून दाखवलं तर तुमची किंमत खूप वाढते. शांत पण कामात पुढे असणारे लोक जास्त लक्षात राहतात. 11वी गोष्ट म्हणजे इतरांचा आदर मिळवणे. शांत व्यक्ती गॉसिप, वाद, भांडण यात अडकत नाहीत. लोक अशा व्यक्तीवर विश्वास ठेवतात आणि सल्ला मागतात. 12वी गोष्ट म्हणजे ध्यान आणि आत्मसंयम. रोज थोडा वेळ ध्यान, प्राणायाम केल्याने शांत राहण्याची ताकद वाढते. ही शांतता तुमच्या चेहऱ्यावर झळकते आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. 13वी गोष्ट म्हणजे गॉसिप टाळा. कुणाबद्दल वाईट बोलण्यास सहभागी होऊ नका. लोक समजतात की तुम्ही वेगळ्या स्तराचे आहात.
14वी गोष्ट म्हणजे उत्तर देण्यात उशीर करा. लगेच प्रत्युत्तर न देता 5 ते 10 सेकंद थांबा. यामुळे तुमचं बोलणं जास्त वेट घेऊन येतं. 15वी गोष्ट म्हणजे नकार द्या, पण नम्रतेने. प्रत्येक कामाला होकार न देता हे मला शक्य नाही असं शांतपणे सांगा. याने स्वतःची किंमत टिकते. 16वी गोष्ट म्हणजे डोळ्यात डोळे ठेवून स्मित हास्य द्या. जास्त बोलण्याऐवजी हसून लोकांना प्रतिसाद द्या. याने तुमचा कॉन्फिडन्स दिसतो. 17वी गोष्ट म्हणजे मोबाईलवर लगेच रिप्लाय करू नका. थोडा वेळ घेऊन विचारपूर्वक उत्तर दिलं की लोक तुमची किंमत ओळखतात. 18वी गोष्ट म्हणजे अनावश्यक वाद टाळा. जिथे वाद होणारच आहे असं वाटत आहे तिथून शांतपणे बाजूला व्हा. 19 म्हणजे संवाद छोटा आणि मुद्देसूद ठेवा. लोकांना जास्त बोलणारे कमी आणि नेमकं बोलणारे जास्त लक्षात राहतात. 20 म्हणजे मौनाचे क्षण ठेवा. दिवसातून थोडा वेळ काही न बोलता फक्त स्वतःशी राहा. याने अंतर्गत शांतता टिकते. 21 म्हणजे उंच आवाज टाळा. नेहमी हळू स्थिर आवाजात बोला. लोकांना वाटतं हा किंवा ही माणूस नियंत्रणात आहे. 22 म्हणजे शांततेला तुमचा ब्रँड बनवा. लोकांना तुमची ओळख हे व्यक्ती शांत आणि प्रभावी आहे अशी होऊ द्या. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणे हे कमीपणाचं लक्षण आहे आणि योग्य ठिकाणी शांत राहणं ही महानतेची खूण आहे. एक साधी गोष्ट लक्षात ठेवा, शांत राहणे म्हणजे कमकुवतपणा नाही, तर तो आत्मविश्वासाचा सर्वात मोठा पुरावा आहे. या 22 गोष्टी तुम्हाला शांत राहून तुमची रिस्पेक्ट वाढवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.